मारीचवधानंतर पंचवटीकडे परतताना shreeram आणि लक्ष्मण विश्रांतीसाठी पिंपळाच्या झाडाखाली बसले. त्यावरून गावाला नाव पडले रामाचे pimplas. गंगेचा सहवास आणि बाणगंगेच्या नदीकाठी वसलेली येथील लोकसंस्कृती रामस्पर्शाने पावन झालेली आहे. nashik पासून पस्तीस किलोमीटरवर असणाऱ्या या निसर्गरम्य गावात प्रवेश केल्यावर प्रथम दर्शनी हनुमान मंदिर आपले स्वागत करते. गावात प्रवेश केल्यावर गावाच्या मध्यभागी पिंपळपार लागतो. हा pimplas गावाचा केंद्रबिंदू मानला जातो. या गावी रामायणातील सुवर्णमृगाचा पाठलाग करताना प्रभू श्री रामचंद्रांनी मारीच राक्षसाचा वध करून लक्ष्मणासोबत पंचवटीकडे जाताना इथे येऊन गेल्याचे सांगितले जाते.
या गावामध्ये प्रभू श्रीरामांचं शंभरहून अधिक वर्ष असलेलं असं एक जुनं मंदिर होतं आणि ते लाकडाचं होतं, अतिशय चांगलं होतं. आणि नंतर कालाच्या ओघामध्ये थोडंसं मोडकळीस आल्यामुळे गावकऱ्यांनी त्या संपूर्ण एकमताने निर्णय घेऊन त्याचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं आणि भव्य अशा वास्तूमध्ये प्रभू श्रीरामांची प्राण.